शहापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट सक्रिय झाला असून नुकताच विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. मात्र शहापूर विधानसभा मतदारसंघावर यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने दावा सांगितल्याने शरद पवार गट व ठाकरे गटात उमेदवारीवरून जोरदार चुरस होणार असल्याचे चित्र दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारी देण्यावरून शिवसेनेने तीव्र विरोध केला असून कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करायचे नाही असा निर्णय शिवसेनेने घेतल्याचे समजते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव करण्यासाठी सज्ज असलेली महाविकास आघाडी शहापूर विधानसभा मतदारसंघात एक संघ राहील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेले पांडुरंग बरोरा यांनी शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर शिंदे गटात जाण्याचा मार्ग स्वीकारला. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर त्यांनी पुन्हा घरवापसी करून शरद पवार गटांमध्ये प्रवेश केला आहे. शरद पवार यांनी शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी देण्याचे कबूल केले असले तरी शिवसेनेमध्ये मात्र अंतर्गत विरोध जोरात आहे. लोकसभा निवडणुकीच्या जाहीर सभेत विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे काम न करण्याचा निर्णय शिवसेना ठाकरे गटाने घेतला होता. तर उद्धव ठाकरे यांनी पुढचा शहापूर विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचाच असेल असा शब्द दिल्याचे शिवसैनिक जाहीरपणे बोलत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विश्वास थळे, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे व प्रमुख शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये नुकत्याच शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना शहापूर विधानसभा मतदारसंघ लढेल असे ठरले असल्याचे आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी गेल्यास बंडखोरी करण्याची तयारीही शिवसेनेने केल्याचे खात्रीलायक सूत्र आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक उमेदवारांच्या यादीमध्ये चंद्रकांत जाधव, मंजुषा जाधव, ज्ञानेश्वर तायपाडे, जानू हिरवा, मनोज बागुल, अविनाश शिंगे, सुनील पवार, अश्विनी वारघडे, राजेंद्र म्हस्कर, विठ्ठल भगत या दिग्गज उमेदवारांचा समावेश आहे. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन शिवसेना ठाकरे गटाने रणशिंग फुंकले असले तरी महाविकास आघाडीमध्ये शहापूर विधानसभा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्यानंतर बंडखोरीची तयारी करणारा ठाकरे गट आपली तलवार म्यान करणार की बंडखोरी करणार हे लवकरच कळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.